त्यामुळे कुठलाही समाज मागण्या घेऊन आल्यानंतर त्या समाजाच्या योग्य मागण्या या निश्चितपणे पूर्ण करण्याचं काम हे आमचं सरकार यापुढेही करेल. आणि दौलत नाना, काळजी करू नका. तुम्ही संकोच करत होतात, तुम्ही म्हणत होतात मागण्या तर अनेक झाल्या पण अजून मागण्या आहेत. समाजाच्या मागण्या कधी संपत नसतात, त्या संपत एक संपली की दुसरी मागणी मागायची असते आणि तुम्ही मागत राहा आणि आम्ही देत राहू. आणि आम्ही का देऊ माहिती आहे? तुम्ही आम्हाला निवडून दिलं म्हणून देऊ शकतो. त्यामुळे आम्ही काही आमच्या पदरचं देत नाही, आमच्या खिशातलं देत नाही. आम्हाला तुम्ही देण्याचा अधिकार दिला म्हणून जे तुमचं आहे ते तुम्हाला आम्ही देतो आहे. त्यामुळे तुम्ही मागत राहा, जेवढी क्षमता असेल तेवढ्या क्षमतेनं देत राहू. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जो मार्ग दाखवला, ज्या मार्गावर राजे उमाजी नाईक देखील चालले, त्याच मार्गाने 18 पगड जातींना सोबत घेऊन या महाराष्ट्रातल्या दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर ओबीसी मराठा अल्पसंख्याक सगळ्यांना सोबत घेऊन आमचं राज्य हे पुढे जात राहील हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.